हाय हॅलो फ्रेंड, तर आमची दिवाळीची शॉपिंग चालू झालेली आहे. मुलांसाठी कपडे घेण्यासाठी आम्ही दुकानात आलेलो आहे. स्टार्टिंगला रुद्रासाठी आम्ही शर्ट पॅन्ट बघितलेला आहे. तर तुम्हाला कुठला आवडला आहे पोस्टरमधले मला नक्की सांगा. तर आरोहीला एक घ्यायचा आहे, दिव्याला एक घ्यायचा आहे आणि हर्षला एक, त्रिशाला एक, रुद्रला एक. तर असे आम्ही सगळे आलेलो आहेत कपडे घ्यायला. हा दीदीसाठी बघितला होता पण तिला नाही आवडला, त्यामुळे आम्ही हा कॅन्सल करून टाकलेला आहे. तर हा हर्षसाठी आम्ही घेतलेला आहे आणि जीन्स हे सगळं दोघं हर्षसाठी घेतलेला आहे आणि हा आहे त्रिशासाठी. नवीन काहीतरी पॅटर्न आलेला आहे तर तो मी हा घेतलेला आहे तिच्यासाठी. तिला थोडासा आवडलेला नाहीये त्यामुळे ती थोडीशी नाराज आहे. तर आणि हा शर्ट हर्षलाच घेतलेला आहे कारण की त्याला दोन्ही आवडले. आणि हा घेतलेला आहे आरोहीसाठी फ्रॉक. मला कसा वाटला हे सगळे ड्रेस मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा रुद्राचा घेतलेला आहे ड्रेस, तुम्ही बघू शकता मोदी टाईप, खूप त्याला खूप छान वाटेल हा कलर. तर तो आम्ही ड्रेस घेतलेला आहे. आता हे पोस्टर लावलेला आहे ना, तो आम्ही तिथं घेतलेला आहे. आणि आरोहीसाठी पण आता झालेला आहे ड्रेस. तर आता आम्ही बिल वगैरे करतोय, थोडंसं कमी करण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. तर त्रिशाचा मूड थोडासा नव्हता कारण की तिला तो ड्रेस घेतला होता आम्ही, तो तिला जास्त आवडलेला नाहीये. तर ठीक आहे, आम्ही समजूत काढली की तुला आम्ही नंतर घेऊ म्हणून. आणि हा दीदीला घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता ना, फायनली ते सिलेक्ट केलेला आहे. आणि आता ते आम्ही बिल वगैरे करतोय, मिस्टर पैसे वगैरे देतात आहे, सासूबाई बसलेले आहेत. त्रिशाचा मूड अजून काही चेंज झालेला नाहीये. आणि बघू शकता हे बाहेर लावलेले ड्रेस आहेत, असे पॅटर्न आलेले आहेत नवीन नवीन, अजून आलेले नाहीयेत कारण की दिवाळीची खरेदी आम्ही जरा लवकरच केलेली आहे, त्यामुळे अजून काही नवीन पॅटर्न येतील या दुकानामध्ये. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी इथलं लोकेशन वगैरे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवते. तर आता बिल वगैरे आमचं होतच आहे, तर आता बॅग वगैरे पॅक करून आम्ही जाणार आहे घरी. तर कसा वाटला माझा आजचा ब्लॉग, तुमची तयारी झाली का नाही? तर आता आमची पॅकिंग झालेली आहे, सगळं घेतलेलं आहे. तर आता आम्ही चाललो आहे घरी. तुम्ही बघू शकता हे गणपती फॅशन रहाटणीमध्ये आहे, नखातेनगरच्या समोर अपोजिट साईडला ते तुम्हाला दुकान भेटून जाईल. तर आता आम्ही घरी चाललेलो आहे. मला तिथं ड्रेस आवडला नाही त्यामुळे मी घेतला नाही. तर मी दुसऱ्या 2 दिवसांनी तिथं ड्रेस घ्यायला आलेले आहे. बरेच काही ड्रेस नवीन आलेले होते, पॅटर्न वगैरे. हा पॅटर्न तुम्ही मागच्या वेळेस बघितला की हा व्हाईट कलरचा दीदीसाठी आपण सिलेक्ट केला तर तिला आवडलेला नाहीये. तर मी अजून ड्रेस बघतीये, तर मला हा जरा छान वाटला. तुम्हाला कसा वाटला हा ड्रेस मला नक्की सांगा. हा कलर माझ्याकडे नाही आहे, ओढणी पण खूप सुंदर आहे. आणि त्याच्यामध्ये अजून कलर दाखवले पण काही छान नाही वाटले मला, तर मी तो काही घेतलेला नाहीये. आमची ही रिया बघा किती मस्ती करतीये, खाली झोपलीये पार. आणि हा रुद्र, दोघंचे दोघं शांत बसत नाहीत.
तर मी तो ड्रेस फायनल केलेला आहे, तुम्हाला दाखवलेला येलो कलरचा. आणि हा एक नवीन पॅटर्न आलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा मला जरा आवडला नाही, तर खास नाही वाटला. हा पोस्टर आहे, त्याच्यामध्ये त्या टाईपचा हा ड्रेस आहे, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला मी ॲड्रेस दिलेला आहे, तुम्ही या दुकानात जाऊन घेऊ शकता. रुद्र रडतोय आणि बरेच नवीन नवीन पॅटर्न आलेले, तुम्ही बघू शकता. हा येलो मध्ये लहान मुलांसाठी पंजाबी कुर्ता वगैरे आले, भरपूर काही ड्रेस आलेले आहे, तुम्ही जाऊन घेऊ शकता या दुकानामध्ये. आणि रुद्र सारखा मध्ये मध्ये करतोय. तर मम्मी मी आता चाललेली आहे घरी परत. मी त्या दिवशी घेतलं नाही, मला आवडला नाही, तर मी मम्मी सोबत परत घ्यायला आलेले. हा रुद्र मला सोडून गेली म्हणून रडत उभारला तिथं. तर तुम्हाला मी हा ॲड्रेस दाखवलेला आहे, नखाते नगरच्या समोर बरोबर तिथं तुम्हाला भेटून जाईल. तर आता आमची झालेली आहे शॉपिंग, तर आम्ही चाललो आहे घरी. ऑटोची वाट बघत बघत आम्हाला ऑटो मिळाली, तर आता आम्ही घरी चाललो आहे. रिया कशी बडबड करते बघा.
काय म्हण रुद्र?
ती खूप खुश आहे रिया. ती म्हणते मला पण फ्रॉक घ्यायचा आहे, पण तिला नाही घेतलेला कारण तिची मम्मी सोबत नव्हती, त्यामुळे आम्ही तिला ड्रेस नाही घेतला. तर आमची तर शॉपिंग झालेलीच आहे. तर तुम्ही कधी करताय? दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.